विधानसभेत मोबाईलवर रमी अर्थात पत्ते खेळतानाचा राज्याच्या कृषी मंत्र्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याच्या मागणीनं जोर धरलाय. याच संदर्भातलं निवेदन देण्यासाठी गेलेल्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष असलेले Suraj Chavan यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि हा व्हिडिओ अस्वस्थ करणार आहे. राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांना निवेदन दिल्यानंतर Suraj Chavan आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी लातूरमध्ये छावाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट विजयकुमार घाटगे यांना मारहाण केली. स्वतःला शेतकऱ्याचा मुलगा म्हणवणाऱ्या नेत्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणाऱ्या सामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे की मग त्यांना अशी भ्याड मारहाण करायला. या प्रकारानंतर राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. यावर आता ओबीसी नेत्यांसह मराठा क्रांती मोर्चानंही प्रतिक्रिया दिली आहे. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत सूरज चव्हाणांना ताबडतोब अटक करण्याची मागणी केली आहे.
सूरज चव्हाणांचे आत्ताचे जे व्हिडिओज बघितले ते बघून अतिशय राग आला. म्हणजे आता ही माणसं यांचा निषेध जर व्यक्त केला तर हे आता इतके बेदम लोकांना मारणार आणि त्यांना रक्तबंबाळ करणार. आणि त्याच्यावर त्यांना परत जेव्हा काही चॅनल्सनी मी त्यांचं बोलणं आत्ता ऐकलं की त्यांनी आमच्या विरुद्ध म्हणे असंविधानिक भाषा वापरली आणि असंविधानिक तर त्यांना त्या संविधान या शब्दाचा अर्थ कळत नसावा आणि असंविधानिक भाषा वापरली म्हणून आम्ही त्यांना असंविधानिकपणे कुटून काढणार, बेदम मारणार, रक्तबंबाळ होईपर्यंत मारणार. ह्या लोकांना काय पात्रता आहे यांची राजकारणात येण्याची? का फक्त अजित पवारांच्या पुढे मागे फिरतात म्हणून यांना राजकारणात इतका थारा मिळतो? आत्ताच्या घटकेला अजित पवारांना काही थोडी जरी मनाची लाज असेल ना तर ताबडतोब या व्यक्तीला त्यांनी त्यांच्या पदावरनं तातडीने बडतर्फ केलं पाहिजे.
तर मराठा क्रांती मोर्चानेही घटनेचा निषेध व्यक्त करत कोकाटेंसह Suraj Chavan यांना पदावरून दूर करण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर आंदोलनाचा इशाराही दिला आहे.
महाराष्ट्रात जो मुजोरपणा जन्माला येतोय, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी देखील आपण त्या ठिकाणी बोलायचं नाही आणि बोललं की तुम्हाला मारहाण त्या ठिकाणी होणार. अशीच घटना लातूर या ठिकाणी घडली. माझे सहकारी मित्र अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आणि शेतकरी पुत्र श्री विजय घाडगे पाटील हे त्या ठिकाणी सुनीलजी तटकरे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी आहेत त्यांना निवेदन देण्यासाठी त्या ठिकाणी ते गेले होते. आणि निवेदन देण्याचं मागचं कारण असं होतं की काल परवाच्या दिवसामध्ये या महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांनी जो काही विधान भवनात त्या पवित्र मंदिरात त्या ठिकाणी बसून जंगली रम्मीचा खेळ ते त्यांच्या मोबाईलच्या माध्यमातून ते करत होते आणि नक्कीच ही एक चीड आणणारी गोष्ट त्या ठिकाणी निर्माण झाली. महाराष्ट्रात रोज शेतकऱ्यांचे मुर्दे या ठिकाणी पडतायत, शेतकरी रोज आत्महत्या करतोय, शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यांच्या अनेक अडीअडचणी, अनेक गोष्टी त्या ठिकाणी समोर येत असताना शेतकऱ्यांसाठीच्या गोष्टींच्या अडचणी आपण सोडवायच्या ऐवजी त्या ठिकाणी आपण जंगली रम्मी हा ऑनलाईन गेम खेळतोय. बरं, हा सगळा खेळ चालत असताना मराठा समाजाचे नेते, अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री विजय घाडगे पाटील हे त्या ठिकाणी निवेदन आणि एक पत्त्याचा कॅट हे त्यांना देण्यासाठी ते गेले. पत्त्याचा कॅट एवढ्यासाठी होता की माणिकराव कोकाटेंना या ठिकाणी त्यांचा सरकारने राजीनामा घेऊन त्यांना तो कॅट त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री सुनील तटकरे यांनी तो कॅट त्यांना द्यावा आणि त्यांनी आयुष्यभर त्या ठिकाणी पत्ते खेळावे. त्याचबरोबर त्यांच्या पक्षाचा जो मुजोर युवकांचा जो आता सध्याचा प्रदेशाध्यक्ष आहे Suraj Chavan याचा देखील त्या ठिकाणी राजीनामा घ्यावा आणि सरकारला मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने छत्रपती संभाजी जिल्हा यांच्या वतीनं आम्ही सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय की आपण यांचे राजीनामे घेऊन यांच्यावर कठोरात कठोर त्या ठिकाणी कारवाई करावा, गुन्हा दाखल करून कार्यवाही करावी. नसता मराठा क्रांती मोर्चातर्फे आम्ही राज्यभर तीव्र आंदोलन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मी पुन्हा एकदा या मुजोर पक्षाच्या मुजोर कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत आणि मराठा अखिल भारतीय छावा संघटनेच्या माझे सहकारी मित्र श्री विजय घाडगे पाटील यांना देखील न्याय मिळावा आणि शेतकऱ्यांना देखील न्याय मिळावा, कारण एका शेतकऱ्याच्या मुलाला ही मारहाण झालेली आहे. हा नुसता बोलून आम्ही निषेध व्यक्त करणार नाहीत, ते याचे राज्यभर पडसाद उमटतील याची ग्वाही या ठिकाणी मी आपणास देतो.
अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना आवरा, नाहीतर हे लोक तुमचं जहाज निश्चितच समुद्राच्या तळाशी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाहीत, अशा शब्दात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला. दरम्यान Suraj चव्हाण यांच्या या कृतीनंतर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मात्र हात वर केल्याचं चित्र आहे. तटकरे यांनी नाराजी व्यक्त करताना जे घडलं ते चूक आहे, मी याचं कधी समर्थन करणार नाही, मी शांततावादी कार्यकर्ता असून चर्चेतून अनेक प्रश्न सुटत असल्याचं वक्तव्य केलं. मात्र बातमी अशी येते की अजित पवारांनी Suraj चव्हाण यांना राजीनामा द्यायचा सांगितलाय. मात्र सर्वसामान्यांतून माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याचं काय, त्यांनी शेतकऱ्यांची थट्टा जी केली त्याच्यावर प्रश्न उपस्थित केला गेला.
झाल्या प्रकारानंतर अजित पवारांनी Suraj Chavan यांना बोलवून घेतल्याची बातमी समोर आली आणि त्याचबरोबर Suraj Chavan यांनी घटनेबद्दल माफी मागितली आहे. मात्र एरवी स्वतःला समाजसेवक, राजकारणी म्हणून घेणाऱ्या या माफीवीरांना मुळात चूक न करण्याची सद्बुद्धी कधी येणार, हा प्रश्न आता सामान्य जनता विचारते आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणाऱ्यांना दडपण्याऐवजी त्यांचं म्हणणं ऐकून घेणं, संवाद साधणं गरजेचं असतं. लोकप्रतिनिधींनी जबाबदारीनं वागलं पाहिजे. सार्वजनिक जीवनात सहिष्णु वृत्ती ठेवा आणि लोकशाही मूल्यांचं पालन हेच आपल्या नेतृत्वाच्या विश्वासार्हतेचं गमक आहे. जनतेच्या रोषातून धडा घ्या. हिंसा किंवा बेजबाबदारपणा राजकारणात टिकत नाही. संवाद आणि पारदर्शक जबाबदारीच टिकून राहते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
मी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.